सर सर, एक मिनिट. वैभव, वैभव, वैभव बाजू. थोडं दादा, दादा.
हा, सकाळी यांच्याशी झालं आणि लोकशाहीचं ते कल्याणकर साहेबांनी, ते कुलकर्णी साहेबांकडे यांच्याशी बोलणं झालं.
किती लोक आले तुम्ही?
आणि सागर कासारची भाची.
हो.
एक मिनिट, एक मिनिट.
बरोबर, आपले लोक इकडे आहेत, हो, यायला पाहिजे.
तुम्हाला बघून त्यांचा मला बोलतात.
हा, बोललो मी.
मी एवढ्या दिवस ऐकलं होतं तुम्ही गरिबांचे नाथ, पण आज अडचणीवर मात करणारे पण नाथ आहेत. Thank you so much.
तुम्ही आमच्यासाठी वैयक्तिक आलात त्याबद्दल आमचं धन्यवाद.
खरंच खरंच.
प्रत्येक वेळेस प्रत्येक अडचणीमध्ये तुम्ही
बोलत होतो बऱ्याच लोकांशी, बरेच वेगवेगळे ग्रुप आहेत ना आपले, त्यांचे जे बोलत होतो तर त्यांना थोडंसं ते जरा म्हणजे आपला माणूस अशा परिस्थितीमध्ये भेटला किंवा बोलतोय, आता बोलतोय नुसतं फोनवर, पण मग ते मला पण राहवलं नाही. मला पण म्हटलं आपलं आपण प्रत्यक्ष केलं पाहिजे.
आम्हाला असं वाटलं आपलं आता
सिरियसली, सकाळपासून आम्ही एअरपोर्टवरतीच होतो वाट बघत.
अभिजित साहेबांची फार मदत.
हा,
स्वतः हॉटेलवर आले ते.
स्वतः भेटले आम्हाला.
10-12 ठिकाणी गेले ते.
अत्यंत कौतुक आहे. शिंदे साहेबांचा शिंदे साहेबांचा, शिंदे साहेबांचा.
विजय.
भारत माता की
भारत माता की जय. जय शिवाजी, जय शिवाजी महाराज
की जय.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
साहेब, तुम्हाला साष्टांग, साहेब, तुम्हाला साष्टांग जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र, जय हिंद, जय महाराष्ट्र.
पेपरमध्ये वाचणं, बातम्यात बघणं आणि प्रत्यक्ष अनुभव घेणं.
अनुभव घेणं.
आज काय
खाली ठेव.
सांगता येत नाही.
सांगून द्या.
आणि त्याला पण आहे ना, लहान मुलांना वाईट कळतात. ते आपण म्हणतात न्यूज बघून त्याला कळत का मारलं त्यांनी त्या लोकांना, आपण कधी जाणार घरी, आपलं विमान कधी येणार.
बरोबर.
मला अजून एक बोलायचंय, म्हणजे आम्ही इथं राहिलो, 3 दिवसाचा सीन होता, पण काश्मीरच्या लोकांबद्दल हे सांगायचं की त्या लोकांनी खूप मदत केली.
शिंदे साहेब, शिंदे साहेब, शिंदे साहेब, मी नाशिकचा. ठीक आहे, आम्ही आहोत तिथे सेफ आहे, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे.
धन्यवाद.
सर, मला तुम्हाला स्पेशल सांगायचं की इथले जे काश्मीर लोकल लोक आहेत त्यांनी आम्हाला एवढी मदत केली, म्हणजे अगदी फॅमिली, घरचे लोक आहेत अशी मदत.
हा, बरोबर. हो,
त्याच्यासाठी त्यांच्यासाठी पण आपल्याला खूप धन्यवाद मानलं पाहिजे.
नाही, ते आता तोही आमच्या डोक्यात आहे.
तुमचं तर आहेच.
संजय नहार म्हणून आहे, सरहदचं काम करतात तिकडे.
साहेब आलेत, मी नंतर बोलते.
सरहद नावाची संस्था आहे त्यांची, संजय नहार.
साहेब आलेत, नंतर बोलते.
त्यांनी काश्मीरमध्ये खूप काम केलेलं आहे आणि इथल्या मुलांना आणि मुलींना पुण्यामध्ये त्यांनी एक कॉलेज केलंय आणि तिथे जेव्हा ते झालं ना सगळं, आणि मग तिकडे त्यांना त्यांचं पुनर्वसन केलंय, मोठं काम केलं.
ओके.
ते सरहदचे मला म्हणजे नहार पण म्हणाले की तिथल्या स्थानिक लोकांनी आपल्या या टुरिस्ट लोकांना मदत केली.